दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय घडामोडींना चांगलाच वेग येतोय. नाशिकमध्ये लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यातच आता श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज Nashik लोकसभा निवडणूक लढवणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन रामकुंड येथील दुतोंड्या मारुतीचे दर्शन घेऊन रॅली काढून काळाराम मंदिर येथे आरती करण्यात आली.
महिमाना सतंत्र पूर्वे साध्या संति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समेका.
यावेळी निवडणूक लढवून जिंकून येण्याचा संकल्प करण्यात आला असून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांना निवडून देण्याची प्रार्थना प्रभू श्रीरामांच्या चरणी करण्यात आली असल्याची माहिती राष्ट्रसंत श्री सोमेश्वरानंद महाराज यांनी दिली आहे.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. अ, प्रभू रामचंद्र विश्वाचा मालक आहे आणि हनुमंतराय रामाचे प्रिय भक्त आहेत. तर प्रभू अ, श्रीरामाला प्रार्थना केली गुरुदेवाने अ, की Nashik अ, लोक मतदारसंघामध्ये अ, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती उभे आहेत, तर अ, रामाने अ, अ, महंतावरती अ, कृपा करावी आणि महंताला अ, या लोकसा लोक मतदारसंघातून अ, खूप लाखो मतानं निवडून द्यावं अशी प्रभू रामाच्या चरणी प्रार्थना केली.
तसेच रामनवमीच्या दिवशी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या नावाचा महासंकल्प व महाअभिषेक करून पूजन करणार असल्याची माहिती काळाराम मंदिराचे महंत सुधीर पुजारी यांनी दिली आहे.
आणि मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रत्यक्ष प्रार्थना करणार आणि रामनवमीच्या दिवशी त्यांच्या नावाचा महासंकल्प आणि महाअभिषेक पूजन देखील करून घेणार. तर मला असं वाटतं की लाखोंच्या संख्येने आपण सर्वांनी मतदानाकरता बाहेर पडून.
त्याचबरोबर महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांना भरघोस मतांनी विजय करण्याचे आवाहन श्रीराम शक्तीपीठाचे महंत विष्णुगिरीजी महाराज व अ भा आखाडा परिषद कोषाध्यक्ष महंत शंकरानंद सरस्वती महाराज यांनी केलंय.
स्वामी श्री सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी आम्ही सर्वांनी मिळून आज या प्रभू राम श्री प्रभू श्रीरामांच्या मंदिरात येऊन आरती केली आणि प्रभू श्रीरामांकडे अशी प्रार्थना केली की आमचे स्वामी श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती यांना आपल्या या Nashik जिल्ह्यातून भरघोस मतांनी आपण सर्वांनी विजयी करावं आणि आमच्या साधूंवरती विश्वास ठेवून, आत्ताच आमचे शंकरानंद बाबा बोलले की रावण सुद्धा या ठिकाणी साधूच्या वेशात सीतामय्याला न्यायला आला होता, परंतु आज या देशाला एका युवा नेतृत्वाची गरज आहे.
आज आपण नाशिकच्या पावनभूमीमध्ये श्री प्रभू रामचंद्राच्या प्रस जगभर प्रसिद्ध असलेल्या काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये आज आम्ही त्र्यंबकेश्वर येथील सर्व साधू संत महंत आणि येथील मंदिराचे विश्वस्त आणि पुजारी महंत सुधीरदासजी आमचे स्नेही यांच्या सर्व आणि अनेक अनुयासहित आज इथे आलेलो आहे. तर आम्ही एक असा संकल्प केलेला आहे की आम्ही आमचा एक तरुण योद्धा, एक नवयुवक साधू नाशिकच्या सेवेसाठी समर्पित करीत आहोत. याकरिता आम्ही आलेलो आहेत की हा आमचा सिद्धेश्वरानंद सरस्वती नवयुवक साधू आहे. आपल्या देशामध्ये लोकशाहीचं एक पर्व आता आलेला आहे आणि हा सुरू झालेला आहे. आपल्या भारतामध्ये भारताला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आजही या देशामध्ये गरिबी, भूकमरी, बेरोजगारी, महागाई अनेक मुद्द्यावर निवडणुका होत आल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आणि हे मुद्दे आपल्याला आजही सोडायला तयार नाही. हे कुठेतरी आपण सोडवले पाहिजे. ही गरिबी गरिबी गरिबीपर्यंत गरिबीवरती कुठपर्यंत राजकारण करायचं, याच्यावर कुठला तरी उपाय शोधला पाहिजे. किंवा हे वेगळे वेगळे बहुरूपी वेगळे वेगळे सोंगाडे सोंग घेऊन आपल्या पुढे येतात, वेगळ्या वेगळ्या पार्टीचे लेवल लावतात, अनेक आमिष दाखवतात आणि एक प्रकारचं मतदाराला फसवून त्यांचे मतं आपल्या पदरात पाडून घेतात. ही सुद्धा एक घोर फसवणूक आहे. ह्या फसवणुकीपासून सगळ्यांनी वाच वाचलं पाहिजे.
Nashik ही देवभूमी असून याची ओळख आता एम डी ड्रग्जसाठी बनली आहे, परंतु यावर कोणी प्रश्न विचारायला तयार नाही. म्हणून सर्वसामान्यांच्या समस्या समजून घेणे व तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस असल्याचं लोकसभेचे उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी सांगितलंय.
सर्वांना जय श्रीराम. सर्वप्रथम तर सर्व साधू आखाड्याचे महंत संत ठाणापती महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या चरणी, सर्व साधू महंतांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज खरी आज एकच महापुरुषांचं वाक्य मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. The the time has come for science and spirituality. म्हणजे आज खरी अध्यात्म आणि आपण जे विज्ञान घेऊन चाललो आहे त्या विज्ञानाची वेळ आलेली आहे. नक्कीच आपल्याला या लो Nashik लोकसभा दोन हजार चोवीससाठी प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला जातो की साधूंनी या क्षेत्रात का उतरावं, तर आपण बघतोय की Nashik ही देवभूमी आहे, कुंभाची भूमी आहे. परंतु गेल्या काळापासून आपण बघतोय की नाशिकवर खूप धर्मसंकट येत आहे. धर्मसंकट काय म्हणजे तर कायदा सुव्यवस्था राहिलेला नाहीये. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे.
सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत. आपण बघतोय की Nashik ही देवभूमी कुंभभूमी म्हणून ओळख ओळखली जायची, परंतु सद्यस्थितीला Nashik ही एम डी ड्रगची भूमी म्हणून ओळखली जाते आहे. तर ही नाशिककरांसाठी खूप मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे. त्यासाठी कोणी प्रश्न उचलायला तयार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, साधू संतांचे प्रश्न असतील, सगळे तीर्थक्षेत्र असतील, Nashik ही देवभूमी मी मगाशीच बोललो. तर या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत विकास कसा पोहोचेल किंवा सर्वसामान्यांच्या गरजा किंवा तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू, हाच एकमेव मानस आमचा आहे. म्हणून आम्ही हा अट्टाहास करत आहोत. तर प्रत्येक मतदार बंधू भगिनींना, नाशिककरांना माझी एकच विनंती आहे की आपण एक महापुरुषांचे विचार घेऊन चाललो आहेत. तर नक्कीच एक मी महापुरुषांचा एक थॉट सांगेल की everything changes, nothing remains without change, change your thought आणि you change your world. याचा अर्थ असा आहे की काळानुसार सगळ्या वस्तू बदलतात, तर आपल्यालाही बदलणं गरजेचं आहे. तर हे जर नक्कीच नाशिककर म्हणून किंवा मतदार बंधू भगिनी म्हणून त्यांनी जर हा विचार मनामध्ये आणला तर नक्कीच नाशिकचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विकासाची जी काही गंगा आहे नाशिकला थांबलेली आहे, ती विकासाची गंगा नक्कीच नाशिकमध्ये पुन्हा प्राप्त होईल. तसंच आपण बघतो गोदा गंगा गोदा गोदा मातेच्या माध्यमातून आपण बघतोय की गंगा गोदावरी ही गटारमुक्त करण्याचा संकल्प आमच्या गुरुदेवांचा आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही नाशिकसाठी काम करणार आहोत. सर्वांना जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
दरम्यान महंत सिद्धेश्वरानंद महाराज हे नाशिकमधून अपक्ष लोकसभा निवडणूक लढवणार असून त्यांच्या पाठीमागे संपूर्ण साधू महंत व नागरिकांचा पाठिंबा असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन रामकुंड येथील दुतंड्या मारुतीचे दर्शन घेऊन रॅली काढून काळाराम मंदिर येथे आरती करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष व भाविक उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.